और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
ठाणे ते उल्हासनगर लोकलमध्ये प्रवास करणाऱ्या सव्वीस वर्षीय महिलेची दिव्यांगाच्या डब्यात छेडछाड झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. ही घटना दोन डिसेंबर रोजी रात्री साधारण सव्वा आठच्या सुमारास घडली. फिर्यादी महिला उल्हासनगर येथील रहिवासी असून नोकरीसाठी ठाण्यातून परतत होती. डोंबिवली स्टेशन सुटल्यानंतर आरोपी अनुप सुरेंद्र सिंग आणि अभिलाष अर्जुन नायर यांनी फिर्यादीसोबत दिव्यांग पासावरून वाद घातला. वाद वाढताच दोन्ही आरोपी महिलेच्या अंगावर धावून गेले आणि तिचा हात पकडत विनयभंग केला असा आरोप महिलेने केलाय. नंतर महिला आणि दोन्ही आरोपी उल्हासनगरला उतरले तेव्हा महिला काही प्रत्यक्षदर्शी आणि आरोपी यांच्यात मोठा वाद निर्माण झाला. घटनेची माहिती मिळताच तात्काळ रेल्वे पोलीस हे घटनास्थळी पोहोचले. तेव्हा त्यातील काही महिलांनी आपल्या सुरक्षेबाबत आणि आरोपींना आपल्या ताब्यात देण्याबाबत पोलिसांसोबत वाद घातला. घटना चिघळू नये म्हणून पोलिसांनी आरोपींना एका खोलीत बंद केलं. काही काळानंतर परिसर शांत झाल्यावर पोलीस आरोपींना कल्याण रेल्वे पोलीस ठाण्यात घेऊन गेले. फिर्यादीने दिलेल्या तक्रारीच्या आधारे कलम चौऱ्याहत्तर बी एन एस अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला असून कल्याण रेल्वे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंढरी कांदे यांच्या मार्गदर्शनाखाली दोन्ही आरोपींना ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आहे.
उल्हासनगर रेल्वे स्टेशनवरती आपले उल्हासनगरमध्ये राहणारे काही महिला, मुली हँडिकॅप आणि लेडीज डब्यामधून येत होते. तर हँडिकॅप डब्यामध्ये आपल्याच परिसरातील ओळखीचे आहेत, तर ते प्ल- होते ते काही बेवडे आणि ते काही जण होते असे विद्रोही. तर त्यांनी पूर्ण अश्लील चाळे करून, अश्लील हावभाव किंवा अश्लील म्हणजे अशा नको ठिकाणी हात लावून वगैरे सगळं म्हणजे घृणास्पद काम केलं. तर त्यांनी तिकडच्या महिलांनी वगैरे त्याला म्हणजे थोडासा चोप देऊन पोलीस स्टेशनच्या पोलिसांच्या हवाले केला. पण हे अन म्हणजे खूप निंदनीय गोष्ट आहे की हँडिकॅपमध्ये लेडीज पोली लेडीज डब्यामध्ये खरंच आर पी एफचा जवान असणं गरजेचं आहे, कारण त्यात महिला पण येतात आणि अपंग असतो, कारण की चर्सी गंजेडींचा खूप वावर सगळीकडे वाढला आहे. तर आमची पोलीस डिपार्टमेंटकडनं हीच विनंती आहे की त्यांनी यांच्यावरती कडक कारवाई करावी आणि ह्यांनी पुढे असा कुठला गुन्हा करू नये आणि यांच्यावरती जी कारवाई होईल ती बघून दुसऱ्यांनी कोणी असा गुन्हा करण्या करण्याचा म्हणजे हे अजिबात प्रयत्न करू नये अशी आमची त्यांना विनंती आहे. जर म्हणजे आम्ही यायच्या पहिले ते पोलीस स्टेशनला होते, जर आम्ही यापर्यंत हे बाहेर भेटले असते तर हा रूप काहीतरी वेगळंच असतं. कारण की असे जे विद्रोही लोक असतात त्यांच्यावरती कडक कारवाई नागरिकांनी पण केलीच पाहिजे आणि प्रशास प्रशासनाने तर जास्तीत जास्त कडक कारवाई यांच्यावरती केली पाहिजे.
घटनेमुळे महिलांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून रेल्वे प्रवासातील सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. Bureau report, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.